Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Kejriwal सरकारनं दिल्ली विधानसभेत विश्वासदर्शक ठराव जिंकलाय. 54 मते मिळवून त्यांनी बहुमत सिद्ध केलंय. सभागृहाचं कामकाज सोमवार 19 फेब्रुवारीपर्यंत तहकूब करण्यात आलंय. विश्वासदर्शक ठरावावरील चर्चेदरम्यान मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी दारू घोटाळ्यावरून भाजपवरती निशाणा साधलाय. ते म्हणाले की आम्हाला अटक होऊ शकते, पण आमच्या विचारांना अटक होऊ शकत नाही. दिल्लीतील प्रस्तावाला माझा पाठिंबा आहे, असंही केजरीवालांनी सांगितलंय. या चर्चेदरम्यान ते म्हणाले की दिल्लीतील रुग्णालयात औषधं बंद करण्याचं काम भाजपने केलंय. दिल्लीची जनता भाजपच्या पापांची खातरजमा करेल. दिल्लीच्या हॉस्पिटलमध्ये स्लिप बनवणाऱ्यांना काढून टाकण्यात आलंय. दिल्लीत फरिश्ते योजना बंद करण्यात आली. त्याद्वारे 23,000 लोकांना मोफत उपचार मिळत होते. केजरीवालांच्या पक्षातील 7 आमदारांना भाजपमध्ये जाण्यासाठी प्रत्येकी 25 कोटी रुपयांची ऑफर देण्यात आली होती. दिल्लीतील भाजपचे ऑपरेशन लोटस पुन्हा एकदा फसल्याचंही केजरीवालांनी सांगितलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.